नमस्कार, मी Rahul Kulkarni. अनेक पाश्चात्य राष्ट्राचं चीनबद्दलचं धोरण चुकलं आणि ते आज नाही चुकलेलं, ते ऐंशीच्या दशकापासून चुकलं. ह्या सगळ्या राष्ट्रांना काय वाटलं की स्वस्तातला मजूर चीनमध्ये मिळतोय. धोरणं अशी आहेत, कम्युनिस्ट राजवट असल्यामुळं ज्याला सिंगल विंडो सिस्टममध्ये काम करायचं आहे, तात्काळ मंजुरी, तात्काळ फिनान्स, अत्यंत स्वस्तातलं कामगार फोर्स आणि त्यानंतरची कोणत्याच पद्धतीची नियमावली नाही आहे. आणि म्हणून काय झालं की अनेक राष्ट्रांनी त्यांच्या राष्ट्रामध्ये, स्पेशली अमेरिकेसारख्या राष्ट्रांनी आणि अनेक पाश्चात्य राष्ट्रांनी, की त्यांना ज्या गोष्टी हव्या होत्या त्या गोष्टी चीनमधनं बनवून घ्यायला सुरुवात केली. ॲपल आयफोन त्यांचा तो चीनमध्येच मेजॉरिटी बनतो. किंवा अशा गोष्टी की ज्या गोष्टी पर्यावरणाची हानी करतात त्या सगळ्या गोष्टीचं उत्पादन चीनमध्ये करायचं, त्यांनी पर्यावरणाची हानी करायची आणि अमेरिकेसारख्या राष्ट्रांनी त्याचा उपभोग घ्यायचा. हे आधीचं धोरण. आणि त्या धोरणाचा परिणाम काय झाला तर चीन ही स्वतःसाठीची जगामध्ये वेगवेगळ्या वस्तू निर्यात करणारी एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी झाली. आता जगाचं तिथपर्यंत समाधान झालं असतं तर ठीक आहे, पण चीनी त्यांच्यापेक्षा हुशार निघाले. त्यांनी काय केलं की ज्या ज्या गोष्टी चीनमध्ये प्रोडक्शन होत होतं त्याची रिव्हर्स इंजिनिअरिंग केली. म्हणजे तुम्ही आज भारतामध्ये असलेल्या सर्वोत्तम ई व्ही ज्या बघता त्याच्यापेक्षा अनेक उत्तम दर्जाच्या इलेक्ट्रिकल व्हेकल्स चीननी बनवल्या अमेरिकेची कॉपी करून. किंवा आता जो आयफोन ज्याच्यावर मी आता हे शूट करतो आहे त्या आयफोनसारखे त्याच्याहून उत्तम क्वालिटीचे फोन चीननी बनवले. आपल्याकडे भारतीय बाजारपेठेमध्ये किती चीन बनावटीचे फोन आहेत आणि त्याची उत्तम असलेली फीचर्स ही सगळ्या ग्राहकांना आकर्षित करतात. ही जी रिव्हर्स इंजिनिअरिंग केली त्यासोबत चीननं आणखीन एक केलं, ते म्हणजे त्यांच्या शेती क्षेत्रामध्ये किंवा अशा कुठल्याही गोष्टी ज्या संशोधनात्मक आहेत त्या गोष्टीसाठी अमेरिकेमध्ये माणसं पाठवली आणि त्या माणसाकडनं ती गुपितं फोडली, ते आत्मसात केली आणि त्यातनं चीन ही एक उत्तम पद्धतीची एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी तयार झाली. आता हे सगळं झाल्यानंतर कोविडच्या काळामध्ये लग, लग, जगाला लक्षात आलं की चीनवर आपलं अवलंबित्व हे काही कामाचं नाही. आणि दुसरं असं की चीनचा स्वतःचा जो भाव आहे की मला जागतिक महासत्ता बनायचं, आता चीन ही तशी जागतिक महासत्ता बनण्याच्या दिशेनं निघालेली एक मोठी ताकद आहे. क्रमांक दोनची अर्थव्यवस्था आहे. जगाच्या अर्थव्यवस्थेमधला जवळपास चीनचा जी डी पीचा वाटा सोळा टक्के आहे नॉर्मल जी डी पीचा. आणि अशा वेळेला आत्ता जग खडबडून जागं झालं आणि चायना प्लस वन पॉलिसीची चर्चा सुरू झाली. पण आत्ताचा जो संदर्भ आहे तो ह्या चीनच्या करामती कशा आहेत बघा. आता माझ्याकडे जस्टिस यू एसच्या जस्टिस डिपार्टमेंटचा रिपोर्ट आहे आणि त्या रिपोर्टमध्ये म्हटलं आहे की Chinese nationals charged conspiracy and smuggling dangerous biological pathogen U S. एक अशा पद्धतीची फंगस की जी अमेरिकेमध्ये त्यांनी आणली चीनमधल्या लोकांनी आणि कुणी कुणी आणली आणि ती अमेरिकेची पुरवठा साखळी जी आहे त्या साखळीला डिस्टर्ब करण्याच्यासाठीची एक वेपन आहेत, ते शस्त्र आहेत असं अमेरिकेच्या आता संरक्षण यंत्रणेला वाटतं आहे. अजून तरी थेटपणे चीन सरकारचा याच्यामध्ये हात आहे असं दिसत नाही, पण चीनमधला कोणताही नागरिक इतक्या उच्च कोटीची गोष्ट अमेरिकेमध्ये जाऊन करत असेल तर त्याला चीनच्या सरकारचा पाठिंबा नाही असं म्हणणं म्हणजे आपण दूधखोळे आहोत असं म्हणण्यासारखं आहे. आता याच्यात काय झालंय की हे जे ॲग्री टेररिझम आहे, कारण अमेरिका म्हणतेय की हे एक प्रकारचं ॲग्री टेररिझम आहे आणि त्या टेररिझममध्ये काय गोष्टी घडल्यात बघा की चीनमधून येणारे दोन माणसं आहेत की ज्या दोघा जणांमुळं, एकाचं नाव आहे युनकिंग जियान आणि दुसरी आहे किंवा दुसरा आहे जुनयॉंग लियू. हे दोन चीनी लोक हे आता अमेरिकन सरकारच्या अजेंड्यावरती आहे, त्यांच्या रडारवरती आहेत आणि हे आपल्या देशाला थ्रेट आहेत असं म्हटलंय. का थ्रेट आहे? तर फॉसोरियम नावाची एक बुरशी त्यांनी अमेरिकेमध्ये बेकायदेशीरपणे आणली. ही बुरशी हेडब्लाईट नावाच्या रोगास कारणीभूत ठरते, ज्यामुळं गहू, बार्ली, मका आणि तांदूळ यासारख्या पिकाचं मोठं नुकसान होतं. ह्या बुरशीमुळं दरवर्षी जागतिक स्तरावर अब्जावधी डॉलरचं नुकसान होतं. तसंच ही बुरशी तयार करणारे विषारी घटक, ज्याला मायक्रोटॉनिक्स म्हणतो आपण, मायक्रोटॉक्सिन्स मानव आणि माणसासाठी आणि पशुसाठी धोकादायक आहेत. किती धोकादायक? तर लिव्हरचा कॅन्सर होऊ शकतो, सतत उलट्या होऊ शकतात आणि तुमची रिप्रोडक्शनची जी कॅपॅसिटी आहे ती हॅम्पर होती. आणि म्हणून मी जरा थोडीशी माहिती घेतली की हा कोण आहे जुन यॉंग लियू. त्याचं वय वर्ष आहे चौतीस, चीनमधील विद्यापीठात संशोधक आणि हा दुसरा त्याची जी सहकारी आहे जियांचा तो प्रियकर आहे. ह्याच्यावर आरोप आहे जुलै दोन हजार चोवीसमध्ये डेट्रॉईट विमानतळावरती संशयास्पद वनस्पती साहित्य घेऊन आला. तपासणीनंतर त्याने हे साहित्य संशोधनासाठी आणल्याचं कबूल केलं. त्याच्या फोनमध्ये plant pathogen warfare under changing climate condition या शीर्षकाचा लेख आढळून आला. अमेरिकेतून चीनमध्ये हा सध्या परतलेला आहे आणि अमेरिका आणि चीनचा प्रत्यार्पणाचा कायदा नसल्यामुळं आणि चीन एवीतेवी काय अमेरिकेला आता गिनतच नसल्यामुळं हा जो युनकिंग जियान आहे तो अमेरिकेच्या ताब्यात येण्याची शक्यता नाही आहे. पण त्याची प्रियकर ही सध्या अमेरिकेच्या ताब्यात आहे आणि तिचं नाव आहे जुनयॉंग लिऊ, तिचं पण वय वर्ष चौतीस आहे, ती त्याच्यापेक्षा एक वर्षाने सिनियर आहे. चीनमधील विद्यापीठामध्ये ती संशोधन करते आणि तिच्यावरती माफ करा युनकिंग जिऑन चिनी सरकारकडून यापैकी एकानं अमेरिकेमध्ये ते घेऊन आले आणि त्यांना अटक केली. आणि त्याच्यामध्ये हा जो युनकिंग जिऑन आहे हा चिनी कम्युनिस्ट राजवटीबद्दल निष्ठा व्यक्त करणारी व्यक्ती आहे आणि त्यामुळं त्याला आता अमेरिकेनं ताब्यात घेतलं. या दोघांवरती कट रचणं, बेकायदेशीर आयात, फाल्स स्टेटमेंट आणि विजा फ्रॉड असे गुन्हे दाखवलेले आहेत. आता ह्या बुरशीचे धोके जे आहेत मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे उलटी होणं, यकृताचं नुकसान आणि वगैरे. पण मुख्यत्वे अमेरिकेचं असं मत आहे की जैवसुरक्षा, कृषी संरक्षण आणि आंतरराष्ट्रीय संशोधन या सगळ्या पद्धतीमध्ये कुठे ना कुठेतरी बाधा आणण्याच्या प्रयत्नाचा हा भाग आहे. आणि आत्तापर्यंतचा चीनचा जर इतिहास मी बघितला की चीननं हे अशा पद्धतीचं जे वर्तन केलंय अमेरिकेसोबत, हा काही आत्ताची गोष्ट आहे का? तर नाही आहे ना. वुहान लॅबमध्ये जो कथितरित्या झोनॉटिकली मॉडिफाईड झालेला कोविडचा जो विषाणू आहे, जो अजूनही आता भारत चौथ्या लाटेच्या वाटेवरती आहे वगैरे असं म्हणतात, मला त्याच्याबद्दल असं वाटतं की तो आता एंडेमिक झालेला आहे. पण तो कोविड हा त्या वुहानच्या लॅबमधनं बाहेर आला. तर एकूण चीननी जागतिक पटलावरती काय काय अशा चौर्यकर्म केलेली आहेत किंवा जगाला अडचणीत आणण्याच्या भूमिका कशा बजावल्या, कारण जगाला जगाला बहुधा चीन हे टेस्टिंग लॅब म्हणून बघतं. वुहान लॅब जो कोविड एकोणीस संदर्भातला, नाईन्टीन संदर्भातला संशय आहे चीनवरती, ते का केलं गेलं तर गेन ऑफ फंक्शन म्हणजे संशोधनाचा उपयोग करून हा विषाणू अधिकात अधिक धोकादायक बनवण्याच्या प्रयत्नाचा भाग वुहानच्या लॅबमधनं तो विषाणू बाहेर काढून चीननं केला असा तो आरोप आहे. दुसरा एक आरोप आहे त्यांच्यावरती कॅनडामधून जैविक माहिती चोरणं, तोही दोन हजार एकोणीसला. डॉक्टर जियाओ ल्यू आणि किंगो क्यू हे दोघं कॅनडाच्या राष्ट्रीय मायक्रोबायोलॉजीमध्ये काम करत होते लॅबमध्ये. त्यांनी बेकायदेशीरपणे इबोला आणि निपा व्हायरसचे नमु नमुने चीनला पाठवले, हे सरकारला कळलं आणि त्यांना निलंबित करण्यात आलं. कॅनडा सरकारनं ह्या सगळ्या कारवाईकडं जैवसुरक्षेला भंग करण्याचा प्रयत्न म्हणून बघितला. तिसरी घटना, अमेरिकेमध्ये थाउजंड टॅलेंट प्रोग्राम आणि संशोधनाची चोरी. हा एक चिनी सरकारी अंतर्गत नाही, चीनच्या सरकारी सरकारचा अंतर्गत हा कार्यक्रम आहे जो परदेशातील वैज्ञानिकां वैज्ञानिकांना चीनमध्ये काम करण्यासाठी आकर्षित करतो. या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनेक चीनी वैज्ञानिकांनी अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया या ठिकाणी संशोधनातील गोपनीय माहिती चोरली आणि त्याच्यामध्ये ज्याला आपण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणतो किंवा बौद्धिक संपदा म्हणतो ती चोरली आणि चीनला पाठवली. इथे नैतिकता वगैरे चीनच्या दृष्टीनं काही प्रश्न नाही आहे. रिव्हर्स इंजिनिअरिंग करायची, I P intellectual property चोरायची, चीनमध्ये न्यायची आणि त्याच्यावरती वारे माप प्रोडक्शन करून आपल्याला हवं ते करायचं. आणि याच्यामध्ये doctor Charles Lieber, Harvard University याच्यावर चीनशी बेकायदेशीर संबंध असल्याचं सिद्ध झाल्यामुळे त्याला पण अटक केली. आता चौथं, मोन्सांटो, जे आपल्याला माहिती आहे बियाणं पुरवते. मोन्सांटो कंपनीत काम करणाऱ्या अभियंत्याला चीनसाठी बियाणाची माहिती चोरण्याचा आरोप दोन हजार एकोणीसमध्ये झाला.
एक चिनी नागरिक हायलॉंग झॉंग यांनी अमेरिकेतील शेतात बेकायदेशीररित्या जेनेटिक बियाणाचे नमुने जमू जमा केले, कारण अमेरिकेमध्ये जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉपला परवानगी आहे. आपल्याकडे त्याच्यावर खूप चर्चा सुरू आहे, पण तो स्वतंत्र विषय आहे. ते जेनेटिकली मॉडिफाईड असलेली जी बियाणं ती घेतली आणि ती सरळ चीनला पाठवून दिली आणि तिथनं त्यांनी त्याचं बियाणाचं प्रोडक्शन सुरू केलं. पाचवा मुद्दा, जो पाचवी घटना सांगतो मी, पीपल्स लिबरेशन आर्मी यांनी काय केलं की अनेक अमेरिकन युनिव्हर्सिटीमध्ये घुसले ते आणि त्यांनी चिनी लष्करी संशोधन संस्थेशी संबंधित असलेली अनेक संशोधकांनी तिथे बनावट प्रवेश घेतला ह्या पी एल एच्या लोकांनी अमेरिकेमध्ये, आणि त्यातनं अनेक संशोधन चोरलं. आणि मग आता अमेरिकेला संशय संशय आहे की हे का केलं जातं आहे, तर त्याचे पण अमेरिकेच्या ह्या तपास यंत्रणेने पाच सहा मुद्दे काढलेत. एक, हा सरळ सरळ आत्ताचा जो मुद्दा आहे तो ॲग्रो टेररिझम आहे असं ते म्हणतायत. ही जी फंगस आहे, ही बुरशी अमेरिकेच्या शेती व्यवस्थेला लक्ष केंद्रित करून पिकांना नष्ट करू शकते. जर हे जाणीवपूर्वक केलं गेलं असेल तर त्याचे पण उद्देश त्यांनी सांगितले की हे तीन आहेत. अमेरिकेच्या अन्न सुरक्षा व्यवस्थेत गोंधळ निर्माण करणं, आर्थिक नुकसान घडवून आणणं, शेतीवर आधारित निर्यात आणि व्यापारात अडथळा निर्माण करणं. दुसरा मुद्दा, बायोलॉजिकल रिसोर्सचा दुहेरी वापर, ड्युअल यूज ऑफ रिसर्च. चीनमधील काही संस्था शास्त्रीय संशोधनाच्या नावाखाली जैविक घटकांचा अभ्यास करतात, त्याचा वापर सामान्यतः संशोधन आणि सैनिकी उद्दिष्ट अशा दोन्ही करण्यासाठी, ज्याला ड्युअल यूज आपण म्हणतो, त्याच्यासाठी. तिसरा मुद्दा, अमेरिकेतील कृषी प्रणालीतील कमकुवतपणा शोधणं. मग अमेरिका किती प्रगत आहे, मग त्यात काय करू शकते, त्याला ही जर त्यांच्याकडे बुरशी आली असेल आणि ती दिसायला लागली तर अमेरिका काय उपाय करते हे शोधायचे. चार, एकतर त्यांची आता अमेरिकेबरोबर स्पर्धा सुरू आहे आणि ती वेगवेगळ्या पातळीवरती सुरू आहे. काही वेळेला वैज्ञानिक किंवा सहकार्याच्या नावाखाली, वैज्ञानिक आणि सायंटिफिक सहकार्याच्या नावाखाली चीनमधल्या संस्था अमेरिकेतील कृषी संशोधन आणि डे-, जैविक डेटा चोरण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणूनच त्याला ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेशी जोडलं गेलं आहे. आणि मग बाकीचा एक मुद्दा असा आहे की समजा हे जर वैयक्तिक पातळीवरती होत असेल तर त्याचा अर्थ हे इथून चोरून कुठल्या तरी आपल्या एखाद्या चीनमधल्या कंपनीला देण्याचा हा प्रयत्न असेल. कुठच्या कुठं गेलाय चीन, काय चाललंय चीनचं, आणि चीन ज्या पद्धतीनं अमेरिकेबरोबर स्पर्धा करतो आहे, डेटा चोरतो आहे, त्याच्यामध्ये नैतिकतेच्या मुद्द्याला फाट्यावर मारतो आहे, तर याच्यातनं काय दिसतं आहे की जगात येणारी स्पर्धा ही अधिकात अधिक तीव्र स्वरूपाची होईल आणि त्या स्व-, स्वरूपामध्ये काहीही होऊ शकतं अशी स्थिती आहे. आणि म्हणून हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, त्यांना बघू द्या की काय घडतंय जगात. थांबूया.